तर आता कुर्ले घालून घेतो ना. ओके तर मित्रांनो, आता मी कुर्ले पहिले मोडून घेतोय. अर्धे मोडलंय हे बघ, सृष्टी हाताकडे कुर्ले असत ते बघा, कुर्ले किती आहेत बघा. व्हिडिओ करतोय मी. हा अस्सल लाखवाली कुर्ले बघ.
हम्म, लाखवाली.
तर नमस्कार मित्रांनो, सृष्टीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही बनवतो खेकड्याचा सार. म्हणजे निस्त्याक नाही, खेकड्याचं रसोई बनवतात तर वेगळं, आणि आम्ही आम्ही लाल मिरची घालून जसा मच्छीचा सार बनवतात तसा खेकड्याचा सार बनवतो. तर चला आधी खेकडे मी मोडून घेत आहे आणि साफ करून देत आहे सृष्टीकडे, आणि त्याच्यानंतर बाकीची प्रोसिजर बघूया. चला तर आज काहीतरी वेगळा बनवूया म्हटला, तर आम्ही बनवतो आज खेकड्याचा सार. चला जाऊया. तर मित्रांनो, आता मी कुर्ले पहिले मोडून घेतोय. अर्धे मोडलंय हे बघ, सृष्टी होता नाही कॅमेरा धरू म्हणून आता म्हटलं दाखवूया. तर हे बघा आपल्याकडे कुर्ले असत ते बघा, कुर्ले किती आहेत बघा. त्यातलेच आता आम्ही आज खाताला आज वेगळी recepie बनवूया आज. चला आधी मोडून घेतोय. आता ना भरपूर खायचे, आता चाळावले हातीक ना लागतं ते मोडून, धार असताना त्यांका. आपले हे बारीक डेंगरे आहेत ना ते नाही घ्यायचे, समजलं ना,
हम्म. मोठे टेंगे घ्यायचे.
मोठे घ्यायचे. किती मोडलं, दोन तीन चार दोन सहा झाले. मोडूया, खाल्यासारखे वाटा आहे
बाहेर जायचं.
बस. तर मी आता कुर्ले आधी धुवून घेतोय बघा. एवढे कुर्ले मी मोडून घेतले. किती, दोन चार सहा आठ दहा बारा कुर्ले मोडून घेतले. आधी व्यवस्थित धुवून घेऊया. बरोबर
टोपातच घे.
धुतलंय ना, डायरेक्ट मोडून घेतो.
तर आता साफ करून घेऊया. तुका सांगाय साफ करतोय तू कॅमेरा मोबाईल पकडलोस, व्हिडिओ करतोय मी. हा अस्सल लाखवाली करले बघ, काय म्हणतात ते सगळे मोडून घेतय पहिले.
हम्म, लाखवाली.
हे पण हे बघ अस्सल काय म्हणतात अमावास्येची कुर्ली.
हम्म, ती लाखवाली.
असली माल गावलो, असली माल. ही पण तशीच होती ग साधारण.
हम्म, होय होती, होय होती.
हम्म. कुर्लो हो कुर्लो. तुम्ही आता पहिले असे मोडून घ्यायचे, वाटेला पुरतले ना बारा कुर्ले खाव आता केरडभर.
बस झाले, किलोभर झाले. किलोभर झाले ते बारा म्हणजे.
हो किलोचा हिसाब घालायचो नाही, धंदो करतोस तू कुर्ल्याचो. नाही सगळ्याकडे किलो पैसे बघितलं उदस तर खातलं काय, किलोचा हिसाब घालता, पैसे नाही गावाचे. हे बघ पहिला बघून ठेवा. आता ह्या काढायचं. एक काम कर, ठेवसाठी काहीतरी भांडा दे.
थांबा.
दोन करू काय, असंच राहून दे, अक्को अक्कोच राहून दे, खाऊ करू.
हम्म.
पहिला हे मिशिये काढून घ्यायचे, शाप मोडून झालो काय. तिकडे माजरांका वाज गेलो वाटता, मग मागचा हे काढायचा. हा झाली व्यवस्थित साफ. आता एकदा साफ केली की परत धुवायची नाही, परत धुतलंस का आतमधला सगळा गेला रस.
नाही.
परत त्या ड्रमात टाक. हा खालीच नेऊन टाकू काय नदीतच.
हम्म.
चल मी साफ करून घेतोय सगळे.
हम्म.
थांब
तो मी चटणी काढू.
थांब, चटणी तर कसली काढतलं ते दाखव कोई काय काय घेतात असतं.
हां. हम्म.
हे मस्त ना लाकेवाली
भरलेली आहे एकदम.
मारलेली अंड्यावाली अंड्यावाली लाख बघतली भडक.
हम्म, लाल लाल.
चल तर आपले आता हे झाले. आता हे कसे साफ करायला दाखव. ही लाख पण घेऊ का त्याच्यात, जसे आपण रसो करतो ना रसो त्याच्यात कसे, पण रशात आपण ते बारके डेंगरे वापरतो, ह्याच्यात वापरणार नाही.
हम्म. हम्म.
नाही वापरले तरी चालतं, काय काय जण वापर ना, आपण नाही वापरायचे, ते लय थपथपीत होता.
हम्म. पातळ भाजलेल्या वाटपाक चलता.
आपण आता करतो बघा ते लाख असताना आतमध्ये ती पण काढून घ्यायची दोन साईडची.
सार.
फक्त तो बांडूक घ्यायचो नाही हो, एका बांडूक म्हणतात काय काय जा घ्यायला घ्यायचा ना, बाकी दोन साईडचा सगळा घ्यायचा. लाख महत्वाचा, फक्त ह्या घ्यायचा ना, बाकी सगळ्या बाजूचा घ्यायचा.
हम्म हम्म. पिवळा.
आता खरा महत्वाचा. तर आता मी सगळे करून घेतोय. तर मित्रांनो आपले कुर्ले साफ करून झाले ते बघा, साफ करून मी घेतलंय मी.
हम्म.
हां, तर आता आपण याचा वाटाप काढून घेऊया.
हम्म.
हां चल आपल्याला सार बनवचा निस्त्याक नाही.
हम्म. सारा. होय.
चल ठेव, मी येतोय हात धुवून. मित्रांनो आपल्या सार बनवण्यासाठी लागताला या ओल्या नारळाचा खोबरा. ओल्याचा चांगला होता ना, ओल्या नारळाचा वापरला काय, सुक्याचा फक्त आपण रसो बनवतो त्याच्यात.
हो.
तर मी नारळ घेतोय सोलून पहिलो, त्यामुळे नारळ सोलून घेतोय.
रोज रोज कोण सोलता हो? नारळ सोलू घेना म्हणून सांगतात ते.
इकडे कोंबड्यांचा रसो मग करूया, इकडे नारळाचा दाखव. हा, कोंबड्यांच्या रशाक मग
कोंबडी दिस कोंबडी दिसतात काय बघतोय.
तो घेऊन जा. चल हो, ओलो नारळ.
हम्म.
सृष्टी नारळ सोलून घेता. आपण बघूया आता काय काय लागता सार सार बनवसाठी. नुसते का चटापट करून तोंडात कसला पाणी या वाडग्यावर पाणी येला, पाणी माका ठेवा आता.
नुसता पाणी पिवचा नसता, त्याच्यात वाईट तरी खोबरा घालूचा असता.
हम्म, जरा.
ठेवते घेतोय मी मग.
हम्म.
तर आता आपल्या काय काय लागताला सांग. सांग.
मिरची ल
म्हणजे सुकी मिरची किती घेतला ते मिरची? आपले दहा बारा कुर्ले आहेत.
हो घेतले दहा दहा एकच होते.
हो, दहा एक मिरची आहेत.
हं, आपल्या कमी तिखट होतं कमी घ्यायची.
ओके. आणि काय?
लसूण, धने, ही कोथिंबीराचा वर टाकायची थोडीशी, कांदो आणि खोबरा, ओला खोबरा.
लसूण, धने, कोथिंबीर, हां हां, कांदो आणि खोबरा. खोबरा आपल्या किती लागतला?
ह्या कमी घालतला मी, एका वळापेक्षा कमी.
हां, म्हणजे ह्याच्या एका वाळ्यापेक्षा कमी घालतलं आणखी पातळ करतलं, टेस्ट चांगली येतं त्याका.
कमी घाल. हां हां. हम्म. जास्त जाड करूचा नाही.
ओके. तर मित्रांनो एवढे वस्तू लागतले आपल्याक. तर आता ती मिरची वगैरे कापून घेताला आणि खोबरा किसून घेताला, होय ना?
हो. हम्म.
ठीक आहे, चला. तर सृष्टी खोबरा किसून घेता. तर मित्रांनो सृष्टीने आता सगळं हे बघा मिरची कापून घेतल्या आणि बारीक बारीक खोबरा किसून घेतल्यान, कोथिंबीर बारीक घातल्या, लसूण सोलल्यान आणि आता कांदो.
हो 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 मिक्सरला.
आता हे सगळं मिक्सरला लावून घेतलं ना. तर हे सगळं आता मिक्सरला लावून घेतला. त्याच्यानंतर पुढची तर तू तू तोपर्यंत मिक्सर लावून घे.
हम्म.
पण नारळ काढू गेलो होतो बघतोय. हां, आता बनवता इकडे नारळ पण काढू काढू गेले बघा.
होय.
चढलो हा माडावर. अजय अजय परब, अजय नारळ काढता तो बघा. काका पण इलो. काका जेवण जा आज.
नाही जेवण.
हां, अरे मस्त आहे की कुर्ल्याचा नि सा सार करतो आम्ही.
कुर्ले काय आम्ही रोजच खातो.
ते वेगळा, तुम्ही रसो खातास, आम्ही सार करतो कुर्ल्याचा. मग अजय सुपर मध्ये एकदा एकदम खाली. होय थांब जेवून जा.
होय रे होय, नाही काय म्हटलं. होय म्हटलं. ही जर आज गेली काय रे, गावठी नाही ना ही?
नाही नाही गावठी नाही, गव्हर्नमेंटची.
ही गव्हर्नमेंट कधी दिली मग?
चल अजय thank you. हा हां, कोणी बोलावल्यानंतर तू जातस ना काढू?
काय रे?
हां, नंबर काय तुझो?
तोच नंबर.
ओके ओके चालत. तर कोणाक नारळ काढूचे असतील तर अजयला नक्की जवळपास जर असतात तर अजय जात येता नारळ काढू. आणि ए आता नारळ गोळा करतो करते बाहेरचे. काय कर माहिती, त्या त्या गडग्यावरसून थंय टाक आतमध्ये. हां, आम्ही आता दोसर पुढचा सार बनवतो. आता नारळ काढून झाले, आता सृष्टी परत मिक्सरला लावून घेता या.
लावून घेते आधी मिरची.
आधी मिरची लावतलं ना आणि मग बाकीचा.
हम्म. हो, वरचा बटन दाब.
आधी मिरची लावून घेतलं ना, बघा मिरची आधी लावून घेतल्या आणि आता बाकीचा सगळा घातलेला खोबरा बिबरा.
हम्म. हो हो.
बाहेर घेऊ होत असता भांडा.
असं.
परत मिक्सरला लावून घेतलं ना आता ह्या.
हो, बारीक वाटून घेते.
ओके, तर बघा अशा प्रकारे एकदम बारीक वाटप लावून घेतलं ना आणि आता फोडणी द्यायची ना.
हम्म. होय.
तर मित्रांनो आता आम्ही पुढची प्रोसेस करतो. काय केलं, टोप तापत ठेवलं आणि आता तेल घालतो.
तेल घालत, हो तेल घाल.
किती घालतो?
वायसं टाकायचं चमचभर.
हां, एकाच जास्त जास्त तेल लागणार नाही ना.
सारात काय जास्त नको. आता
आणि आता फोडणीक देऊ कांदो ना.
हम्म कापूनच ठेवलेलं.
ओके, कांदो टाकल्यान. कांदो साधारण असो लालूच झालो की वाटाप टाकायचा ना आधी.
हम्म लालू झालं का? हो, आधी वाटा. ते.
नंतर बघा वाटाप लावून घेतलं ना बारीक एकदम.
हो.
तर आता टाकता टाक वाटाप टाकून घेतल्या. तर आता कुर्ले घालून घेतो ना. ओके, व्यवस्थित ढवळून घ्यायचा. तू कधी खाल्लं कुर्ल्याचा सार?
फार जास्त नाही, जास्त नाही.
नुसतं रसच खायस ना, आज सार खाऊन बघ.
हम्म.
पाणी अजून होतं
होय.
चमचा. तर आता पूर्ण शिजाक द्यायचा ना त्याका, चांगले शिजाक होय व्यवस्थित.
हो, चांगले शिजाव.
जसे कुर्ले आपण शिजवतो तशा प्रकारे ते शिजाक होय. तर आता गॅस पण फुल करून ठेवला ना, फुल गॅसवर तर ठेवायचा आणि आपल्या जितक्या सार हव्या तितक्या पाणी टाकायचा.
हो.
आता आम्ही काय तिघा जणच असो सध्या घरी, त्यामुळे आम्ही तिघांका पुरात एवढाच बनवले.
आणि चवीनुसार मीठ.
हो.
सध्या मीठ वाईज कमीच घाल, कारण कुर्ले सध्या खाऱ्या पाण्याचे आहेत, हिला लक्षात ना. मग हव्या तर घेऊ गावात.
एक चमचा सोला टाकते.
बस एक चमचा बस झालं. कोकम टाकायचा,
हे बघा.
एक आठ दहा कोकम घ्यायची.
हम्म. जरा लागा पाहिजे सारा.
हां सार ना आता खरं म्हणजे आंबो घातला असतंस तर आणि भारी होणार असतं.
आंब्याचं लक्षात नाही ना.
आंबो घालू होय होतो, पण आता आमचे काय आंबे नाही स्वतःचे, चोरून आणूचे लागले असते ना. <laughs>
मग शेवटी व्हायचं उकळलं ना काय कोथिंबीर टाक.
हा की मग हा ही कोथि ओली कोथिंबीर टाकायची त्याच्यावर. तर आता झाकणं नाही ठेवू ना,
नाही झाकणं काय तशी काही गरज नाही.
गरज नाही ना. आता त्याका उकळून दे, उकळलो की नंतर रेडी. मित्रांनो हे बघा असं उकळलो, मस्त वास भारी येता ना.
असं मस्त येतं. आता कोथिंबीर.
सृष्टी आधीच म्हणता वास मस्त येता, बाहेरसूनच वास काढी दिला.
हम्म.
आणि आता एक कोथिंबीर घालून घेतल्या आणि आपला कुर्ल्याचा सार रेडी.
हम्म. हम्म. जर तुमका जाड वय असा तर वाटप आणि घालून, हां, नाही तर टोमॅटो घालायचे.
वाटप अधिक घालून जाड करायचे. आम्ही आता आता आम्ही पातळ केलं.
ह्या आमका थोडा पातळ वया.
आम्ही टोमॅटो वगैरे याच्यात वापरलो नाही, टोमॅटो घातला की लय थपथपीत होता.
हां, जास्त.
आता आता हे व्यवस्थित शिजलेले आहेत कुर्ले पण, आणि व्यवस्थित एक पंधरा मिनिटातच झाला ना या,
हम्म, जाड होतं. हो.
पंधरा मिनिटात पूर्ण उकळलाय बघ मस्त की. आता जेवक बसूया, आता पगोले मग करतोय.
जेवण.
आता वास इलो चांगलो. पण आपला सार रेडी झाला आणि श्रेयस टेस्ट घेता, खाऊन बघ रे. असा कधी खाल्लं कुर्ल्याचा सार?
मी पहिल्यांदाच बघतोय.
हा काहीतरी खाऊ गया, खा पट करून.
गरम हा.
मम्मी म्हणता कधी एकदा खातोय
मस्त झाला.
असं झालं ना. त्याच्यातली कुर्ली खाऊन बघ बाय, कुर्ली भारीच लागतली त्याच्यातली. गरम आहे ना.
हम्म, गरम आहे.
तर मित्रांनो अशा प्रकारे आमचा सार झाला आणि आता आम्ही जेवण घेतो. आम्ही आज बनवलेलं कुर्ल्याचा सार, जसा माशाचा बनवतो तसा कुर्ल्याचा. आता आता जेवण इला. तर आमचा आजचं जेवण तयार आहे आणि आम्ही आता जेवण घेतो. तू पण खाऊन बघ कसा लागता तर सांग ऐकलं, पण तुम्ही पहिल्यांदाच खाता दोघा पण या सार.
सृष्टी खाऊन बघता कसं झाला.
मस्त.
पहिल्यांदाच खाल्लंस ना कुर्ल्याचा सार?
हम्म.
कुर्ले पण मस्त.
हां, कुर्ल्यावर मस्त. तुका काय कुर्ले मटण बिटान सगळा मस्तच लागता.
बघा घेतल्या ना.
फक्त हां मटण हे बघ चिकन यांनी घेतल्या ना कालचा उरलाला. मस्त आहे ना, परवाच्या दिवशीचा उरलेला.
कालचा नाही, परवाच्या दिवस.
हां पण मस्त आहे ना सार.
हम्म.
चला आता जेवण घेऊया आणि गप नदीत जाऊया परत कुर्ले आणू.